राहुल गांधीजींचे असे मानणे आहे की शेतकरी देशाचा कणा आहे आणि जर शेतकरी सशक्त असेल तरच देश सशक्त होईल. हे सत्य आहे की कोणताही समजूतदार नेता किंवा सत्ता शेतकऱ्यांना कमजोर करण्याचा किंवा त्यांच्यावर अत्याचार करण्याचा विचार करणार नाही. मात्र अहंकारी आणि अत्याचारी सत्तांना याने काहीच फरक पडत नाही. ते शेतकऱ्यांना संपवणारे काळे कायदे करतात, करांचा बोझा लादतात, जमिनी जप्त करतात आणि शेतकऱ्यांना तुरुंगात पाठवतात. एकोणीसशे अठ्ठावीस साली गुजरातच्या बारडोलीमध्ये इंग्रज राजवट हेच सर्व करत होती. खरं तर एकोणीसशे पंचवीस साली गुजरातचे बारडोली पूर आणि दुष्काळाला तोंड देत होते. साहजिकच आहे की याचा पिकाच्या उत्पादनावर परिणाम होणार होता. शेतकरी भयानक अशा आर्थिक संकटात सापडला होता. ही स्थिती निरंतरपणे तशीच राहिली आणि त्याच दरम्यान बॉम्बे प्रेसिडेन्सीने कराच्या दरात तब्बल बावीस ते तीस टक्क्यांपर्यंत निष्ठुरपणे वाढ केली. या हुकुमशाही निर्णयाने शेतकऱ्यांमध्ये आक्रोश निर्माण होणे स्वाभाविक होते. जेव्हा उच्चाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणीकडे दुर्लक्ष केले तेव्हा शेतकऱ्यांनी या करवाढी विरोधात सत्याग्रह करण्याचा निर्णय घेतला. बारडोलीत आयोजित एका विशाल सभेमध्ये हा निर्णय घेण्यात आला की काहीही झालं तरी हा वाढवलेला कर दिला जाणार नाही, असहकाराचा मार्ग स्वीकारला जाईल आणि आंदोलनाचे नेतृत्व सरदार वल्लभभाई पटेल करतील. नेतृत्व स्वीकारताच वल्लभभाई पटेलांनी शेतकऱ्यांना जमीन आणि संपत्तीच्या जप्तीपासून ते तुरुंगापर्यंत सर्व संभावित अडचणींबाबत आधीच सूचित केले. मात्र खेडा येथील यशस्वी आंदोलनानंतर वल्लभभाई पटेलांवरील शेतकऱ्यांचा विश्वास अधिकच दृढ झाला होता. बारडोलीतील शेतकरीही त्यांच्या एका इशाऱ्यावर सर्व संकट अंगावर घ्यायला तयार होते. पटेलांनी सरकारला शेतकऱ्यांच्या स्थितीची जाणीव करून दिली. मात्र अत्याचारी सरकार शेतकऱ्यांना कुठलाही दिलासा देण्यास तयार नव्हते. इंग्रज अधिकारी शेतकऱ्यांची संपत्ती जप्त करू लागले, जनावरं नेऊ लागले. मात्र पटेलांवर दृढ विश्वास असणारे शेतकरी काही केल्यास झुकण्यास तयार नव्हते. तर दुसरीकडे गांधीजींच्या आवाहनावर पूर्ण देशात बारडोली दिवस पाळून इंग्रज राजवटीला स्पष्ट संदेश देण्यात आला की बारडोलीतील शेतकऱ्यांवरील कराचा बोजा कमी नाही केला तर संपूर्ण देशात करबंदीचे आंदोलन होईल. बारडोलीतील संघर्ष होता देशाची संपत्ती असणाऱ्या बळीराजाला वाचवण्याचा, अत्याचाराचा प्रतिकार करण्याचा आणि एकता दाखवून देण्याचा. शेतकऱ्यांच्या एकतेने इंग्रज राजवट चिंतित होती आणि पुढे त्यांच्या अडचणी अधिकच वाढणार होत्या, कारण या आंदोलनाच्या शेवटापर्यंत स्वातंत्र्य संघर्षाच्या फलकावर देशाला एक नवा सरदार मिळणार होता.